या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
Ambubai Patil English medium high school आणि ज्युनियर कॉलेज गोकुळ शिरगाव या ठिकाणी क्रीडा महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. शाळा कॉलेजचे संस्थापक के डी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा पार पडल्या. मराठा बटालियन एन सी सीचे officer lieutenant colonel Anshuman Patil, Vilas Patil, Palus Jawahar Navodaya विद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य विलास पाटील, गोकुळ शिरगावचे लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत डावरे, विलास गोडसे, प्रकाश तारदाले, सुनील पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये क्रीडा महोत्सव उत्साही वातावरणात पार पडला. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोंचं पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी थरारक प्रात्यक्षिकं दाखवलीत. विविध कवायत प्रकार, काठी, लाठी, झांज, लेझिम, ॲरोबिक्स, बॉल डान्स, योगासनं, डंबेल्स, ओढणी डान्स, पिरॅमिड, स्केटिंग, कराटे आदी प्रात्यक्षिकं विद्यार्थ्यांनी सादर केलीत. लेफ्टनंट कर्नल अंशुमन पाटील, विलास गोडसे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विलास पाटील यांनी विद्यार्थ्यांना शाळेच्या शिस्तीविषयीची माहिती दिली. विविध प्रकारात चांगले नैपुण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निर्मला केसरकर तर आभार के डी पाटील यांनी मानले. यावेळी कॉलेजचे प्राचार्य तेजस पाटील, उपप्राचार्य एन बी केसरकर, शाळेच्या मुख्याध्यापिका एस के पाटील, सर्व समित्यांचे पदाधिकारी, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.